सब महाराष्ट्र में तो घूम रहे हैं, लेकिन अभी आठ राज्यों में भी काम चालू है और जो जमीन में उगता है वही बोता है, वैसा उन्हें उन्होंने बात की है। तो है तो सभी जो किसान है उनको वरदान देने के लिए यहाँ पे आए हैं और सभी अपनी जो किसान शेतकरी है वहाँ पे अपने वो यहाँ पे
बोलू
पुढील कार्यक्रम आमचे आभार प्रदर्शन सतीश शिंदे सर करतील.
रिजग्रो वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड, Ujjain M P, जी कंपनी भारताच्या आज घडीला दहा राज्यामध्ये काम करत आहे, या कंपनीतर्फे हा कार्यक्रम चालू होतो. आणि तुम्हाला सर्वांना एक सूचना करायची, मित्रांनो, शेती तर आपण करणार आहोत, पण शेती करत करत जर आपलं उत्पन्न करायचं असेल, उत्पन्न जर घ्यायचं असेल, तुम्हाला आता आपण मीटिंग कॉमन ऐकलेली आहे, काही विषय त्याच्यामध्ये नाही, तर तुम्हाला एक अर्धा तासात आपली नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तर खिचडीची व्यवस्था केलेली आहे. नाश्ता झाल्यानंतर फक्त आपला अर्धा तास वेळ द्यायची, कारण आपण शेती तर करणार आहोत शंभर टक्के, पण शेती करत करत जर उत्पन्न आपलं वाढवत असेल, आपल्याला या क्षेत्रामध्ये काम जर करत असेल, तर तुम्हाला फक्त अर्धा ते पाऊण तास वेळ लागणार आहे. तेवढा वेळ जर आपण दिला तर नेमकं कंपनी काय, कंपनीचे प्रोडक्ट काय तुम्हाला सरांनी सगळं सांगितलं, पण कंपनीचे प्लॅन काय, कंपनी कुणासाठी काम करते, आणि या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपल्या हा जो प्रोग्राम आहे, नाश्त्याचा प्रोग्राम आहे, तो प्रोग्राम झाल्यावर तुम्हाला मिळाला. तर शंभर टक्के इंटरेस्टेड आतापर्यंत जर थांबलात, एक लक्षात ठेवा मित्रांनो, आपण शिजो नका थांबतो, नियोजन का थांबत नाही. जर आपण काम करायची इच्छा असेल तर शंभर टक्के आपण फक्त अजून जेवण झालं तर अर्धा तास वेळ द्या, ह्याच्यामध्ये आपलं सगळं आपलं कळणार आहे. आणि याबद्दल आणि आतापर्यंत आपण या कार्यक्रमाला स्वतः उज्जैनहून आपले एम डी सर इथं आले, शक्यतो मालक लोक कधीच येत नाही, पण त्यांनी आले आणि आपल्याला खूप वेळ दिला, त्याबद्दल मी आपले सन्माननीय M D sir Shri Rajendra Singhji Pawar sir यांचं मनापासून आभार मानतो. यानंतर आपल्या कंपनीचे जे महाराष्ट्र शॉपी ओनर, जे पस्तीस जिल्ह्यामध्ये पूर्ण पस्तीस जिल्ह्याला खात पुरवठा करतात किंवा सगळं साहित्य पुरवठा करतात, असे सन्माननीय श्री कृष्णकांतजी भगत सर यांचं पण मी आभार मानतो. त्याचबरोबर महाराष्ट्र कर्नाटक टॉप लीडर सन्माननीय श्री नरसिंहजी मेत्रे सर, ज्यांनी मला या कंपनीमध्ये आणलं, असे सन्माननीय मेत्रे सर यांचं पण मी आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम करण्यासाठी ज्या व्यक्तींनी अतिशय उत्साहात सहभाग घेतला त्याच्यामध्ये कोहली सर असतील, सन्माननीय रेड्डी सर असतील, त्याचबरोबर देवकते सर असतील, माने साहेब असतील, होनराव सर असतील आणि इतर जे सर्व आलेले लोक असतील, या प्रत्येकाचं मी मनापासून आभार मानतो. आणि यानंतर हा, यानंतर आपल्या कंपनीच्या जेव्हा आपण मिटिंग घेतलेली आहे त्या मिटिंगचं प्रसारण करण्यासाठी सन्माननीय पत्रकार साहेब आले, महोदय आले, त्या पत्रकार महोदयाचा सुद्धा मी मनापासून त्यांचा आभार मानतो. आणि यानंतर आपण सगळ्यांनी एम डी सर सोबत एक उभारून आपला फोटो घ्यायचे आणि यानंतर आपण नाश्त्याची व्यवस्था केलेला आहे, मग पुढील कार्यक्रम नंतर चालू होईल. धन्यवाद. हा फोटो घेऊया.